samarth ramdas बोहल्यावरून पळून रामाच्या भेटीसाठी निघाले आणि त्या एका पलायनाने संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढच्या केवढ्या तरी पिढ्या समृद्ध झाल्या. त्यांनी केवळ लोकांच्या मनामध्ये जनजागृतीच केली नाही, तर राजालाही कसं वागावं याचं शिक्षण दिलं. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे हे पितृतुल्य गुरु भारतभर फिरले आणि त्यातून त्यांनी एक व्यवस्था उभी केली. ही व्यवस्था आज 5 पेक्षा जास्त शतकं होऊन गेली तरीसुद्धा कार्यरत आहे. आज दासनवमी आहे आणि त्यानिमित्ताने रामदासी डॉक्टर मनीषा बाठे यांनी त्यांच्या आयुष्यावर आधारित एका पुस्तकात काही मुद्दे मांडलेत आणि ते आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विस्ताराने सांगणार आहे. त्यांनी आपल्या अनुयायांद्वारे लोकशिक्षण आणि जनजागृती केलीच. मी नेहमी अगदी कौतुकाने म्हणते की ramdas swami म्हणजे आपले शाखेत न गेलेले स्वयंसेवकच. महाराष्ट्रभर गावोगावी जाऊन त्यांनी शाखा सुरू केल्या, कवायती देऊन बलोपासना दिली. या भारत देशाचा शत्रू बळाच्या आधारानेच मोडून काढता येऊ शकतो हे ते जाणून होते की काय कुणास ठाऊक. रामदासी संप्रदायाद्वारे समाजातल्या ब्राह्मणांसह 18 पगड जाती गोत्रांना एकाच छत्राखाली ज्ञानोपासना देणं हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातलं एक आधुनिक आणि वैशिष्ट्यपूर्ण असं पाऊल होतं. या ज्ञानोपासकांचा आणि विविध ग्रंथांच्या आवृत्ती करण्याचा म्हणजे नक्कल प्रती करण्याच्या कामातून समाज सजगही काही राज्यकर्त्यांनी केला. याचं कारण या मठांद्वारे सुशिक्षित होणारे ज्ञानोपासक हे पुढे स्थानिक विविध सत्तांच्या व्यवस्थापनामधल्या नोकऱ्या आणि पदांवर कार्यरत झालेले आढळतात. उदाहरण सांगायचं झालं तर रामदासी संप्रदाय अनुग्रहित रामचंद्र पंत हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अमात्य होते. तारो गोपाळ हे छत्रपती व्यंकोजी राजेंच्या दरवाजातले कारभारी होते. रामदासी पंचायतनाचे अनुग्रहित मादण्णा हे हैदराबादमधील सत्तेचे वजीर. अशी अनेक मंडळी विविध सत्तांमध्ये चमकत होती. अर्थात रामदासी वा तत्सम सांप्रदायिक शिक्षण व्यवस्था या केवळ भारतातील पारंपरिक जतन अध्ययन शिवकित होत्या, परंतु जगभरातील परकीय आक्रमक आपापल्या सांस्कृतिक आणि धार्मिक शिक्षण व्यवस्थांसह भारतात प्रवेश करत आहेत याचा विचार येथील स्थानिक शैक्षणिक व्यवस्थांनी त्यावेळी केला नाही. परिणामी रामदास स्थापित या मठांच्या शिक्षण व्यवस्थांसह अशा सगळ्या व्यवस्था पुढच्या शतकांमध्ये मागासलेल्या ठरू लागल्या. इतिहासतज्ज्ञ न. ची. केळकरांच्या मते 1822 मध्ये काळाबरोबरील आधुनिकता घेऊन आलेल्या ब्रिटिशांनी आपल्या भारतीय समाजावर सत्तेचा पंजा कसण्यास मुंबईस बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी स्थापन केली. तिला मिळालेल्या सरकारी 50,000च्या रुपयांतून प्रथम ग्रंथ प्रसिद्ध झाले. हे ग्रंथ शालोपयोगी होते हे सांगायला नकोच. मुख्यत्वे ब्रिटिशांचे शिक्षण हे अध्यात्म तत्वज्ञानापेक्षा आधुनिक तंत्रज्ञान, इंग्रजी भाषा आदी कारकुनी कौशल्यांना, अनेक नाविन्यांना सामावणारे होते. परिणामी रामदासी संप्रदायासारख्या येथल्या काही पारंपरिक शिक्षण व्यवस्था ओघाने लोप पावत होत्या. तरीही रामदासी संप्रदायाच्या ज्ञानोपासनेतील अध्ययन, पाठांतर, चिंतन, मनन, निदिध्यासादी गोष्टी नित्यनेमाने उपासनेत आचरण्याचा भाग असल्याने पूर्णतः बंद झाल्या नाहीत. बाकी संप्रदायाप्रमाणे रामदासी मंडळीही कालौघाच्या आधुनिकतेला समवेत हळूहळू 21व्या शतकापर्यंत तरलेली जाणवतात. तसं पाहता रामदासांनी अशी कोणती मूलभूत तात्विक रचना केली होती जिच्यामुळे ही लोकाभिमुख चळवळ शतकानुशतकं टिकली असावी, याचा शोध घ्यावा लागतो. याचं उत्तर रामदासी संप्रदायाच्या मठांमध्ये अध्ययन रचनेतून खऱ्या अर्थाने विवेक विकसित करणारे ग्रंथाध्ययनातील टप्पे, लेखन, वाचन, अर्थांतर, शंकानिवृत्ती, पद्य, गाणे, पाठांतर, प्रबंध, प्रचिती, प्रबोध इत्यादींमधून गवसत जातं आणि रामदासांच्या संकल्पनेतला गहिरेपणाही जाणवतो. खरं तर रामदासांच्या अध्ययन रचनेच्या मध्यस्थानी अर्थात त्यांच्या ध्वनित स्वानुभव या इतिहासालाही नाकारता येत नाही. तरीही बंदिस्त अध्ययन कक्षांमधल्या वैचारिक विवेक टिकविणं, वाढवणं, विकसित करणं हे बऱ्यापैकी त्या अध्ययन व्यवस्थेच्या सुबत्तेवर अवलंबून होतं. या बाबतीत रामदास मात्र समाजाला शहाणे करण्याची सुरुवात करतात आणि ते स्वतःपासून कसं करावं ते त्यांच्या श्लोकातून सांगतात. ते म्हणतात, तितुक्यांची अंतरे धरावी, विवेके विचारे भरावी, कडोकविडीची विवरावी अंतःकरणे, फड समजावीशी करणे, गद्यपद सांगणे, परस्परांशी राखणे सर्व काळ. कीर्तन हा त्या काळातला एक लोकप्रिय प्रकार. रामदासी कीर्तन पद्धती कशी होती, ती काहीशी वेगळी होती म्हणून सांगते. रामदासी संप्रदायापूर्वी महाराष्ट्रात नारदीय कीर्तन पद्धती आणि वारकरी कीर्तन पद्धती या दोन रूढ दिसतात. तरीही रामदासांनी स्वतःची स्वतंत्र कीर्तन पद्धती बनवली. खरं तर ज्या काळी संगीत नाटकं, तमाशा, नौटंकी इत्यादी व्यतिरिक्त कोणतीही मनोरंजनाची साधनं नव्हती, त्या काळी रामदासी लोकशिक्षणातील ही विशिष्ट कीर्तन पद्धती पुरेशी समाजरंजक ठरल्याचं जाणवतं.
तसं कीर्तनात विशेष साहित्यिक वेगळेपण नाहीये, परंतु सादरीकरण पद्धतीतील नाविन्यपूर्ण भर आणि कीर्तन करणाऱ्या समाज घटकांची भर यामुळे यात वेगळेपणा दिसतो. रामदासी कीर्तनांद्वारे सामाजिक बदलाचा भाग म्हणजे रामदासांनी पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांचाही समाजात सर्वांसमोर उभे राहून कीर्तनाचा अधिकार रूढ केला. वेणाबाईंच्या उदाहरणातून आपल्याला तो माहिती आहे. तसं परिवर्तन स्वीकारण्याच्या तत्कालीन सांप्रदायिक भगिनीही तितक्याच सजग, सक्षम जाणवतात. कारण रामदासी कीर्तनात स्त्री सौभाग्यवती असल्यास नऊवारी साडी नेसून दोन्ही खांद्यांना गुंडाळून झाकणारा शेला आणि विधवा परित्यक्ता स्त्री असेल तर ती नऊवारी साडी नेसून वरून शाल पांघरून घेत असे. हातात टाळ, झांज, चिपळ्या, एकतारी यापैकी एक कोणतं तरी वाद्य असायचंच. हे सगळे नियम निश्चितच रामदासांनी स्वतःला घातले असावेत असं वाटत नाही, परंतु या रामदासी कीर्तनकार स्त्रियांच्या पहिल्या फळीनेच हे सादरीकरणातील वस्त्रवादी पायंडे पाडले असल्याचं दिसतं. रामदासी पुरुष महंतांच्या कीर्तन पद्धतीत एक नाविन्य म्हणजे अंगावर जरी कफनी असली तरीही ते डोक्यावर पागोटे गुंडाळत असत. हातात चिपळ्या आणि झांज असे साथीचं वाद्य असलं तरी पुरुष उजव्या पायात एक घुंगूरपट्टी बांधत आणि त्या घुंगराच्या पायाच्या ठेक्याने रामदासी पद्धतीच्या कीर्तनात एक एक मुद्दा संपल्यावर रामा रामा रघोत्तमा रामा असं विशिष्ट लयीत म्हणण्याची पद्धत होती. म्हणजे रामदासी लक्षणात सांगितलेलं असंही आढळतं. आशंक निवृत्ती ऐसी चौथी स्थिती, पाचवी प्रचिती अनुभवे, सहावे ते गाणे सातवे नाचणे, टाळी वाजवणे आठवे ते. या अष्टगुणांनी लोकशिक्षण साधणारी ही रामदासी कीर्तन पद्धती बरीच प्रभावकारी ठरलेली असावी असं निश्चित जाणवत असतं. आता samarth ramdas हे खरं तर खूप मोठं पात्र आहे, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा लोकशिक्षण, समाजजागृती आणि कीर्तन पद्धती हा एवढ्याच कार्याचा आढावा मी या व्हिडिओमधून घेतलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर मेसेज करून कळवा, कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Maha MTBचं Facebook page like करा, YouTube channel subscribe करा. कॅमेरामन सूरज बंगालसोबत मी मृगा. धन्यवाद.